मा माणिक्यदेवी या सर्व महापुरुषांना, महामानवांना विनम्र अभिवादनाच्या या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पंजाबराव गावंडे, काँग्रेसचे आमचे समन्वयक चिमूरचे सतीशभाऊ अर्जुनकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाऊ खापर्डे आणि इथे उपस्थित जिच्यामध्ये कला आणि कलाकारी ही ओतप्रोत भरली आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या कलेनी महाराष्ट्रातील तरुणांचं तरुणींचं मन जिंकणारी अशी गौतमी पाटील. गौतमी, तुझं नाव खूप मोठं आहे. काही कोणी टीका करू दे, तुझ्यावर काही टीका झाली, जशी आमच्यावर होते तशी तुझ्यावर पण होते. पण शेवट कला ही माणसामध्ये, व्यक्तीमध्ये ही मी असं मानतो की निसर्गाने दिलेली देण आहे आणि ती कलेमुळे जर लाखो लोकांना जर आनंद मिळत असेल आणि त्यांच्यावर हसू येत असेल चेहऱ्यावर, तर नक्कीच तुला आनंद मिळेल. अशी गौतमी पाटील, दिगंबरजी कुरपळे साहेब, धनराज भाऊ मुंगले, मोहितजी जगनाडे, डॉक्टर राजेंद्र कावळेजी, शरदजी टिपले, विनोदजी बोरकर, आमचे गोजराज भाऊ मरसकोले, विजय भाऊ गावंडे, प्रमोदराव चौधरी, देवेंद्र गेडामजी आणि आमच्या लोकप्रिय उमेदवार, या शहराच्या उच्च शिक्षित उमेदवार सौ स्मिताताई खापर्डे आणि आमचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, मंचावर असलेले मान्यवर आणि थंडीताई पंजाला जिंकून देण्यासाठी ह्या प्रचार सभेला नाही तर मी मानतो या विजयी सभेला आलेले माझे सर्व नागभीड बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी विश्वास देईल 3 तारखेला मताची पेटी फुटेल, त्यावेळेस कमळाबाई या शहरातून नाहीशी झालेली दिसेल. काल इथल्या आमदाराचं भाषण ऐकत होतो. काँग्रेसने क्या किया, काँग्रेसने क्या किया, 10-20 वेळा बोलला होतो. अरे भाजपने क्या किया सांग, पण काँग्रेसनंच काय केलं, काँग्रेसनेच क्या किया, काँग्रेसनंच काहीच केलं नाही. तुला काय माहित आहे? तुझ्या बाप मोदीला विचारा की ज्या शाळेमध्ये मोदी साहेब शिकले ती शाळा काँग्रेसनं बांधली. ज्या रेल्वे स्टेशनवर मोदी साहेब चहा विकत होते तो रेल्वे स्टेशन काँग्रेसनं बांधला. आणि कुणाच्या आई बहिणीची डिलिव्हरी थांबली असेल तर भाजपवाल्यांना विचारा, त्या दवाखाना कोणी बांधला? तो सुद्धा काँग्रेसनं बांधला. काय केला? 4 सिमेंटचे रस्ते केले, 20% कमिशन खाले आणि वरून म्हणतात काँग्रेसनं काहीच केलं नाही. फक्त यांना माहित आहे, चांगला महिना दीड महिन्यापूर्वीचा चिवडा डब्बा उघडल्यावर वास येते, माणसंही खात नाही, बरोबर आहे. तो चिवड्याचा डब्बा आणून देते, महिन्याभरापूर्वीचा डब्बा, आणि दिवाळीची कडे भेट. महिन्याभराचा पूर्वीचा डब्बा, दिवाळीला चिवड्याचा डब्बा आणि राखीले फाटकी साडी आणि त्याच्या 3-4 चले चपेटांना मोठी मोठी गाडी. ते चले चपेट्याचं नाव आता घेतलं ना कोणी? आमच्या सतीश भाऊनी घेतला. हे 3-4 चपेटे, चले चपेटे. अरे ज्या वेळेस ठेकेदार आमदार होतो ना, त्यावेळेस जनतेचे प्रश्न बाजूला जातो. सर्व ठेके इथला आमदार करतो, कमिशन, एक काम नाही की ज्याचा ठेका यांनी घेतला नाही. लहान लहान लहानांना म्हणजे ते खालचे 4-5 बगल बच्चांना आणि मोठे मोठे यांना पैसा तिथून मिळवतो. मी आज सतीशराव शंकरपूरवरून भिशीला गेलो, 100 कोटीचा रस्ता बांधला. कोणी जाऊन या शंकरपूरवरून भिशीला, एक वर्ष झाला नाही, 100 कोटी रुपयाचा रस्ता, 20 कोटी सुद्धा खर्च केला नाही. या आमदारांनी 80 कोटी खाले आणि एक वर्षामध्ये त्या रस्त्यावर खड्डे पडले. याला जर विकास म्हणत असाल, हा विकास आहे, हा विकास. निवडणूक आली, पाकेट घ्या, पाकेट भाजपाचा, पण मत मारा मात्र पंजाचा.
घ्या पाकेट भाजपची आणि निवड करा पंजाची, तर खऱ्या अर्थानं विकास होईल. देते किती हो? त्याचा उल्लेख केला असेल आमची बाई, तू केलं काय उल्लेख? अरे 2,500 देते. किती? 2,500-3 हजाराचा पाकिट. महिन्याला हिशोब काढाल तर रोजचा हिशोब काढाल तर आटाने किती रोजचा, म्हणजे रोजचे आठाने रोजी 5 वर्षासाठी 3,000चा पाकिट धरलं तर रोजचे आठाने पडतात. सुपारीची खाण तरी होते का? होते का? मी आजकाल आमच्या जमान्यामध्ये सुपारी स्वस्ती होती काँग्रेसच्या. आता तर आजीले म्हटलं सुपारी दे नो, म्हटलं हे खाण नाही देव बाबा म्हणे, 5 रुपयाची सुपारी झाली चिकन म्हणे, 1.25 रुपयाला खाण पडते म्हणे. मी म्हटलं तू कशी खातेस? मी कुठं खातो बाप्पा म्हणे, चुरपत जातो ना वट्यामध्ये ठेवत जातो बाप्पा. 50 पैशाची सुपारीची खाण पडत नाही आणि तुम्ही 50 रुपयाला माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मत विकू नका, एवढी विनंती करायला मी तुम्हाला आलो आहे. अरे मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला हो, काँग्रेसने दिला. संविधान निर्माण होत होता त्यावेळेस या भाजपचे पूर्वज सांगायचे की श्रीमंतालाच मताचा अधिकार असला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं माझा समाज दलित, ओबीसी, आदिवासी, अल्पसंख्याक हा माझा गरीब समाज आहे. 1950 मध्ये माझा समाज गरीब आहे, त्याला जमीन नाही, म्हणून मी मताचा अधिकार देईल तर मी सर्वांना समान अधिकार देईल, मी हे ऐकून घेणार नाही. हा ठामपणे छाती ठोकून आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं. त्यावेळेस या भाजपच्या पूर्वजांनी सांगितलं मग शिकलेल्यालाच मताचा अधिकार द्या. बाबासाहेबांनी म्हटलं माझा समाज अजून शिकलेला नाही, माझा समाज शिकलेला नाही, माझा समाज दुर्लक्षित उपेक्षित आहे. बाबासाहेबांनी सांगितलं हे होणार नाही. आणि बाबासाहेबांनी सांगितलं आम्ही हे करणार नाही, शिकला असो न शिकला असो, गरीब असो अमीर असो, श्रीमंत असो, झोपडीत राहणारा असो, महालात राहणारा असो, सगळ्यांना समान अधिकार आहे. ज्याच्या पायात चप्पल नसेल त्यालाही अधिकार आणि ज्याच्या सूट बूट आहे त्यालाही अधिकार, पण एकच मताचा अधिकार दिला. हे अधिकार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार. संविधान निर्माण करण्याचं काम ज्यावेळेस झालं त्यावेळेस हा निर्णय झाला. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलो, या देशामध्ये राज्यामध्ये बहुजनांचं राज्य नाही आहे. इथे ओबीसी, दलित, आदिवासींचं राज्य नाही. या देशामध्ये, राज्यामध्ये 3-4% लोक राज्य करत आहेत आणि सर्व बहुजन समाज हा गुलाम होत चाललाय, गुलाम होत चाललाय. आणि जी वर्ण व्यवस्था केली गेली हजारो वर्षापूर्वी, जातीय व्यवस्था, वर्ण व्यवस्था, धर्म व्यवस्था, ही निर्माण केलेली व्यवस्था याच मंडळीने निर्माण केली. अरे मुखातून जन्मला, ब्रह्माच्या रूपानं मुखातून जन्मला तो ब्राह्मण, इथून जन्मला तो क्षत्रिय, आणि पायातून जन्मला तो शूद्र. म्हणजे ओबीसी, दलित, आदिवासी आम्ही शूद्र आहोत. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करायसाठी विरोध केला होता आणि आज हे सांगतायत की आम्ही सगळ्यांचे काम करायसाठी बहुजनांचे आधार आहोत. हे बहुजनांची लोक नाहीत, तर ही 3% लोक आहेत. आणि आजही देशामध्ये हीच व्यवस्था उभी करणार आहेत की हजारो वर्षापूर्वीची व्यवस्था उभी होईल आणि स्वतंत्र भारतामध्ये तुम्ही गुलाम झालेले दिसाल, तुम्ही या भारताचे गुलाम असाल. म्हणून तुम्हाला तुमच्या बहुजन समाजाला, ओबीसी, दलित, आदिवासी समाजाला, अरे आरक्षणावर गदा आणला यांनी, सर्व आरक्षण संपुष्टात आणायचं काम केलं. जर मी त्यावेळेस मंत्री होतो ओबीसीचा, 72 वसतिगृह मंजूर केले ओबीसीचे, नाहीतर एकही वसतिगृह मंजूर झाला नव्हता. पहिल्यांदा निर्णय मी घेतला, महाज्योती स्थापन केली, तो निर्णय आम्ही घेतला. तुम्हाला विनंती करायला आलो, जरी नगराची निवडणूक आहे, या शहराचं वाटोळं केलं, काय केलं गरीबासाठी मोदींनी? 1,500 रुपये सोडले तर दिलं काय? संजय गांधी निराधार योजना कोणाची होती? काँग्रेसची होती. 4 महिने झाले, 6 महिने, अजूनही त्या बिचाऱ्या वयस्कर लोकांचे पैसे दिले नाही 6 महिन्यापासून. काय फडणवीस साहेब, भीक लागली आहे का तुम्हाला की गरीब मेल्याशिवाय पैसे द्यायचं नाही, हा निर्णय तुम्ही घेणार आहात? 6 महिन्यापासून चकरा मारताय, ज्याला उठता येत नाही त्याला केवायसी लावली. आता तो खाटेवरून जाईल कधी उठून? आता केवायसी करेल कसा? बरं, त्याचा अंगठा पहिले झिजला आहे, तो थुका लावू लावू घासते नकाचा.
पुन्हा बोट सपाट होऊन जातो, ते केवायसी होतच नाही आणि याले पैसे भेटतच नाही. आता एक महिन्यानं निवडणूक झाली का लाडक्या बहिणीला केवायसी. आता आमची बहीण धान कापून, कापूस उचलून, मिरचीचा सातवा करून तिचे बोट झिजून गेले आहेत. झिजले की नाही? तर मग ते केवायसीला जाईल तर तिचा अंगठा उमटल का? अंगठा घासू घासू मराल तरी ते केवायसी होणार नाही आणि लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाही. बोंबलत बसा. आता देईल तो एक ठुसा वाटीवर रसा, बोंबलत बसा. 1,500 दिले, 1,500, अर्धे कमी केले, अर्धे कमी झाले. अटी लावू लावू. आता हे निवडणूक झाल्यावर ज्याच्याकडे मोटारसायकल त्याचाही पत्ता कट. म्हणजे गेले 75 जागा, 75%, उरले 25. हळूहळू तेही करतील. म्हणजे योजना बंद करायची नाही, झाड कापायचा नाही, पण झाडाच्या खाली हिंग लावायचा आणि पाणी द्यायचा नाही. झाड सुकून सुकून मेला पाहिजे, अशी भाजपची चाल आहे. विचार कधी कराल तुम्ही? हा विचार करा की हे केवळ फसवत आहे. मोदी साहेब सांगतात 85 कोटी लोकांना आम्ही 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू देतो. अरे गरिबी कमी झाली, वाढली, आणि 1,500 देत आहे निवडणुकीसाठी. निवडणूक जिंकली त्याच्यामुळे विधानसभेची 1,500 रुपये देऊन बहिणींना. आता तर 3 महिने झाले पैसे चाले नाही, पण तुमचं पाकिट किती रुपयांनी मारलं जातं? महागाई किती झाली सांगा ना तुम्ही. महागाई 60 रुपयाचा खाण्याचा तेल 175 रुपयावर गेला ना, गेला की नाही सांगा? 175 रुपयावर. पहिले युवाही खुश होता, आला युवाही कापरे कोंबड्या खाल रे तेल, तरीचा खात होता. आता भुरका भेटते तरी बोंबलत जाते युवाही तुमच्या नावाला, तेलच भेटत नाही. 150 रुपये किलो, 175 रुपये किलो. जमाना येईल. आता जर नाही सुधारला ना भविष्यात तर पहिलेच्या जमान्यासारखा, पहिले चमच्यामध्ये तेल घ्यायचे, निव्यावर गरम करायचे आणि भाजीमध्ये कुचकळायचे, चुरुक आवाज झाला, झाली फोडणी. अशी पाळी येईल तुमच्यावर. किती महागाई वाढवली. 400 रुपयाचा सिलेंडर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 1200 रुपयावर गेला. 60 रुपयाचा डिझेल 100 रुपयावर गेला. 30 रुपयाची तुरीची डाळ 80 रुपयावर गेली, 100 रुपयावर गेली, 150 रुपयावर गेली. अरे लुटलंय ना तुम्हाला. एका खिशामध्ये 1,500 टाकले आणि दुसऱ्या खिशातून 4,000 रुपये लुटून नेले. एवढे लुटारूची टोळी या राज्याच्या आणि देशाच्या मानगुटीवर बसली आहे. आणि माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो, 250 रुपयाची डीएपी होती, 500 रुपयाची, 250 रुपयाची युरिया होती बॅग, 500 रुपयाची बॅग झाली. 460 रुपयाची डीएपीची बॅग होती, 1450 रुपये झाली. 60 रुपयाचा डिझेल होता, 100 रुपयावर गेला. 1 एकर ट्रॅक्टर 1000 रुपयामध्ये वखरून नांगरून मिळत होते ट्रॅक्टर, आता 3000 रुपये मोजावे लागतात. मला सांगा शेतकरी आहात तुम्ही, 2700 रुपये भाव 2014 मध्ये धानाचा होता, श्रीराम नावाच्या धानाचा भाव होता, आज 2500 वर आला, 2500 वर. आणि तो सांगताय पंतप्रधान सन्मान योजना 12,000 दिलो, घाल तुझ्या उरावर, इकडून लुटलास आणि तिकडे दिलास, आजा मेला, नातू झाला, घरचे दारचे बराबर केलास पाप्या, आणि वरून सारखे दिला वरून. हे तुम्हाला कसं कळत नाही हो माझी माय, कसं कळत नाही तुम्हाला? तुमची लूट चालली आहे. एज्युकेशन स्वस्त होतं, ग्रॅज्युएशन पर्यंत 2000 रुपयापर्यंत शिक्षण व्हायचं, ग्रॅज्युएशनचं शिक्षण 2000 रुपयामध्ये ग्रॅज्युएट व्हायची पोरगी, आता होते काय सांगा? कॉन्व्हेंटचा जमाना आला, गरीबाच्या गरीब माणसाला 20,000 रुपये वर्षाची फी भरणं होईल. पहिलं काम स्मिताताई करायचं आहे की ज्या वेळेस या जिल्हा परिषदच्या शाळा नगर परिषदेला जोडा आणि ह्या सर्व शाळा जोडून पहिल्यांदा इंग्रजी माध्यमाचं शिक्षण या नागभीडमध्ये गरीब पोरासाठी झालं पाहिजे. हे काम आपल्याला करावं लागणार आहे, तर आशीर्वाद मिळेल, आम्ही सोबत आहोत. नाही तर काय सांगतील तुम्हाला उद्या मोदी साहेब म्हटले ना, मैं जा रहा था वो गॅस सिलेंडर का, उद्या गॅस भरायचीच घरी येणार, पाईप टाका, म्हणजे नाल्या नको उपसा, नाल्याची वास येऊ द्या, मस्त वास आली, नाकातला पुरा चढला का मग पाईप टाका, पाईप मधून गॅस उचला, मग तुम्ही किचन पर्यंत घेऊन जा, मस्त मटन आणि चिकन शिजवा, फुकटामध्ये सिलेंडर वापरायची, फुकटामध्ये गॅस मिळेल, सिलेंडर घ्यायची गरजच पडणार नाही, असा हा आमदार त्याचा चेला हा सांगेल. आणि मग मत द्या, दाबा कमळाची बटन. काय सुधारणार? गरीबाचं जगणं कठीण केलं यांनी. अरे भ्रष्टाचाराची तर परिसीमा झाली. आणि आपसात म्हणत आहेत तीनही भाऊ, ठाणेवाला, पुणेवाला, नागपूरवाला, एक पुरा दोन अर्धे, तीन म्हणजे फडणवीस, शिंदे, अजित पवार. हा म्हणते चाबी तिजोरीची माझ्याकडे आहे, तो म्हणते मी मालक आहो.
आणि चौथा म्हणते मी का कमी आहो, मग मी तर दिवाणजी तर नक्की आहो, चोरून तरी खाईल. अरे काय चाललंय हे? जनतेने तुम्हाला तिजोरी जनतेच्या सेवेसाठी दिली की तिजोरीची लूट करायसाठी दिली? मालक तिजोरीची चाबी, त्या तिजोरीत आहेच काय अंबानीचा बुरका? 10 कोटी 10 लाख कोटी रुपये कर्ज काढून ठेवले तुम्ही आणि सांगता तिजोरीचं नाव. म्हणून विचार करा, गरिबांसाठी कोण लढतं, सामान्य माणसासाठी कोण लढतं, शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी. हा भारताला कुठं नेऊन ठेवलं माहित आहे? भारत एक नंबरवर नाही गेला. भारत कशात एक नंबरवर गेला माहित आहे? बलात्कारामध्ये भारत एक नंबरवर गेला जगात. बलात्कारामध्ये लिहून ठेवा, माहिती घ्या, गुगलवर सर्च करा, सर्वाधिक बलात्कार अत्याचार महिलावर, माझ्या भगिनीवर या भारतात होतात. भारत एक नंबर कशात गेला? भारत एक नंबरवर कशात गेला? शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये भारत एक नंबरवर गेला. भारत एक नंबर कशात गेला माहिती? भारत एक नंबरवर बेरोजगाराची संख्या 54% झाली. भारत एक नंबरवर गेला बेरोजगारीमध्ये. असं भारताला पोहोचणार आहे तुम्ही एक नंबरवर? अरे रुपयाची किंमत काँग्रेसचा काळ होता 60 रुपये डॉलर, एका डॉलरची किंमत 60 रुपये होती. तरी मोदी साहेब म्हणायचे की रुपया गिर रहा है तो काँग्रेस गिर रही है म्हणायचे. आता 92 रुपये डॉलरची किंमत झाली आणि सर्व विकलं जातं. दोन घेणारे, दोन देणारे, दोन विकणारे तेच आहेत. उद्या जर तुम्ही बहुजनांना, ओबीसीना, SC ST ना साथ दिली नाही, हे जे आहेत ना 3% लोक मानगुटीवर बसलेले, तुम्हाला गुलाम करतील. तुम्ही त्यांच्या दयेवर जगाल, ते खातील, ते देतील, ते खावं लागेल, त्यांच्या आज्ञेनं राहावं लागेल. आणि म्हणून हे दादागिरी करतात. काल परवा भाजपचा आमदार सांगितलं, काय म्हणे, आम्ही फडणवीस साहेबांची सरकार आहे, मस्तीत वागाल तर कापून टाकू. म्हणजे यांना सत्ता कापून टाकण्यासाठी दिली, गरिबांना कापण्यासाठी दिली, लोकांना मारण्यासाठी दिली. अरे ही दादागिरी आहे. सत्तेचा मुकुट कोणी परमनंट घेऊन येत नाही, पण हे सत्तेचा मुकुट दिला याचा अर्थ सेवेसाठी दिला आहे, मालक म्हणून लोकांना मारण्यासाठी दिला नाही. खुलेआम मारलं जात आहे, खुलेआम कत्ल चाललंय, अस्थिर वातावरण केलं जात आहे. जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर माणसा माणसामध्ये दरी निर्माण केली जात आहे. खरं तर संतांनी आम्हाला सांगितलं, अहो देवळात आम्ही देव नाही पाहिला, पण माणसाच्या सेवेमध्ये आम्ही देव पाहिला. माणसाची सेवा केली की देव भेटतो, हे आम्हाला शिकवलं आमच्या संतांनी. आम्ही त्याला देव मानतो, गरिबाची सेवा होत. पंढरीच्या पांडुरंगाला जायचं, तर तिथे देव पावणार नाही. पंढरीच्या पांडुरंगाला जा, पण मनात भाव असेल तर जा, तर देव पावेल. तिथे जाईल, परत येईल आणि मायबापाले दारू पिऊन मारल, त्याला का बुरका देव पावल? हे जर असेल तर. म्हणून संतांनी सांगितलं, माय बाप असता घरी कशाला जातो रे पंढरी. माय बापाची सेवा कर, त्याच्यामध्ये एवढी दम आहे, तेवढी ताकद आहे की पंढरीचा पांडुरंग तुझ्या घरी दर्शनाला येईल. हे आमच्या संतांनी शिकवलं. ही वाणी गेली बाजूला. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. माणुसकीचा धर्म, मानवतेचा धर्म. पण हे आणतायत भलताच धर्म मतासाठी निवडणुकीमध्ये, आणि इकडे जातीय द्वेष पसरवला जात आहे. अरे हिंदू मुसलमान खुलेआम केलं जात आहे. मंदिर घुसून साताऱ्यामध्ये, सांगलीमध्ये एका मुस्लिम तरुणाचा भोसकून खून केला. काल परवा आमच्या जिल्हाध्यक्षांना उचलून नेला आणि उचलून नेऊन मारला अहमदनगरच्या जिल्हाध्यक्ष, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाला. आणि दुसरीकडे खुलेआम कत्ल होत असताना माणसाला जगणं कठीण करून टाकलं. म्हणून तुम्हाला विनंती करतो आहे की नागभीड शहराच्या विकासासाठी आपण एकदा, मी तर हिशोब करणारच आहे. अरे मला काही संबंध नसताना येते जाते तो आमदार आपली चुटीच दाखवते. VijayWadettiwarले पाडल्याशिवाय मी चुटीच कापणार नाही म्हणते. अरे किती वेळा म्हणशील तू, तुझी चुट्टी किती वाढल, खाली वरी येईल, कुठमध्ये जाईल, चुटीच दाखव. मी कधीच त्याला म्हणलं नाही तुझी चुट्टीनं माझा काय संबंध, तुझ्या चुट्टीशी माझा काय संबंध, किती वाढव, कधी काप, धारवाली कैची आणून देतो पाहिजे असेल तुले, कापत जा वाढवत जा, कापत जा वाढवत जा, चुटी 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 चुटीच करते, चुटी चुटी. ह्याच्यासाठी आहे विकास कर, प्रामाणिकपणे कर. चोर उचक्के सगळ्यांना जमा करून ठेवलाय. आणि म्हणून ह्याला प्रामाणिक इमानीद्वारे सेवा करणारी आहे, जेवढा पैसा येईल सरकारकडून इमानदारीनं शहराच्या विकासासाठी लावणारी मंडळी पाहिजे. आणि सर्वसामान्य माणसाचे उमेदवार दिले, सर्व ठेकेदार तिकडे आणि गोरगरीब कामगार इकडे. कोणाला निवडायचं? तुमच्या शहराची प्रामाणिक सेवा करणाऱ्या माणसाला निवडायचं की या शहराला भ्रष्टाचारामधून करोडो कमवणाऱ्या माणसाला निवडायचं, याचा विचार आपण करावा. आणि येत्या 2 तारखेला आता यांनी सांगितलं मटन बिटन तर बकरेच पुरत नाही तिथे. तो बकरे म्हणत असतील क्यों आई रे इलेक्शन, साली क्या यही इलेक्शन में मेरे को ही कटना था. काही बकरे तर म्हणे गाव सोडून पळून गेले.
आता आम्हाला तरी जिवंत राहू द्या, पुढच्या वेळेस पुन्हा जिल्हा परिषद आहे, त्यावेळेस मला नंबर लावा, पण 2-3 महिने तरी जगू द्या. पण भेटला त्याला कापणं सुरू आहे. आणि पुऱ्या बकऱ्याचा जीव घेतल्या हो,
बकरी भी कापत आहेत.
आणि बकरे संपले म्हणून बकरे कापणं सुरू, बोकड संपले तर बकरे. हे सगळं सोडून द्या, पण पाकिट घेतलं असतं तरी त्या पाकिटचा विचार तुम्ही करू नका, प्रामाणिकतेचा आणि सेवेचा विचार करा. आणि येत्या 2 तारखेला आमच्या स्मिताताई नगराध्यक्षाच्या उमेदवार, एक सुसंस्कृत सोजवळ, मी स्मिताताईंना सांगेल, तुम्ही ज्या दिवशी उद्या 3 तारखेला तुम्ही खुर्चीवर बसणार आहात, हे काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे नागभीडवाल्यांनी ठरवलेला आहे. आणि त्यावेळेस तुम्ही येणाऱ्या माणसाला प्रेमाने कब्बर चहा आणि ग्लासभर पाणी द्या, शांतपणे ऐकून घेऊन त्याला मात्र आनंद वाटेल की मी माझ्या हक्काच्या दरवाजात आली आहे, हा भास, हा विचार निर्माण करा आणि त्यांना काम करून द्या, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक परेशान होतात, लोक त्रासतात आणि कुठल्याही घराची परवानगी आली तर सगळे विचार करून 20 दिवसामध्ये त्या घराची परवानगी दिलीच गेली पाहिजे, हा सुद्धा एक निर्णय घ्या. कोणी जनता दरबार दुसऱ्यांदा तुमच्या दरवाज्यात आली नाही पाहिजे. आणि शाळाचं मी सांगितलंच तुम्हाला, बाकीचे कामं सांगतोच. आणि म्हणून असं जर पारदर्शी कारभार कराल तर जनता तुमच्या पाठीमागे राहील आणि तो तुम्ही करावा, आम्ही करून घेऊ हा विश्वास देतो, वचन देतो. आणि 2 तारखेला फक्त आणि फक्त पंजाच पहा. अभी मत भूलो, हो गई भूल कमल का फूल, अब चुनो पंजा, तुम्हारे जीवन का साथी बनकर सब धर्मों का सम्मान करके सगळ्यांना समान अधिकार देऊन तुमच्या सुखदुःखाचा साथीदार म्हणून VijayWadettiwar जसा जगतो. आम्ही आमदारकी माझा होईल, कमी वयात आमदार झालो, 30 वर्ष मी आमदारकी झाली, पण माझ्या दरवाज्यात आणारा माणूस रडत आला असेल तर जाताना हसत गेला पाहिजे, तर VijayWadettiwar आमदारकी कामाची. आणि म्हणून ते करत आलो आहे आणि पुढेही आम्ही करत राहू, तुमची सेवा करत राहू, काम करत राहू, हा विश्वास देतो, वचन देतो. आणि स्मिता ताईसह सर्व माझ्या 20ही नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी हात जोडून नम्रपणे आपल्याला विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भीम, जय सेवा. वालेकुम सलाम.